Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. आज मार्गशीर्ष महिन्याचा पौर्णिमा आहे आणि विशेष दिन आहे की आज श्री दत्तांची जयंती आहे. आपण बीडपासून अवघ्या 2.5 ते 3 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या तळेगाव या गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी श्री दत्तांचं एक मंदिर आहे. एक जागृत देवस्थान म्हणून इथल्या लोकांमध्ये या मंदिराची महती आहे. या मंदिराला दर्शन घेण्यासाठी किंवा आपल्या इच्छा आकांक्षा घेऊन अनेक भक्त या ठिकाणी येत असतात. गेली जवळपास 35 ते 40 वर्षापासून हे मंदिर आहे. पूर्वी छोटंसं मंदिर होतं, मात्र भाविक भक्तांनी या मंदिराचा पुढे जीर्णोद्धार केला आणि एक भव्य असं मंदिर या ठिकाणी बांधलेलं आहे. 40 वर्षापासून बीड शहरातीलच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातून अनेक भाविक या मंदिराला भेट देण्यासाठी येत असतात आणि विशेष करून त्यांच्या मनातील ज्या भावना आहेत त्या पूर्ण झाल्यामुळे श्री दत्तांच्या दर्शनासाठी वर्षातून 2 वेळा हे भाविक या ठिकाणी या मंदिराला भेट देण्यासाठी येत असतात. मुंबई असो, पुणे असो, संभाजीनगर असो किंवा महाराष्ट्रातील कुठलंही शहर असो, या भागातील एक तरी नागरिक या मंदिराला भेट देण्यासाठी आलेला असतो. कारण त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये बोललेल्या जे काही भावना आहेत परमेश्वरापाशी त्या पूर्ण झाल्याचा अनुभव या मंदिरापासून किंवा श्री दत्तांच्या कृपेने त्या अनुभव पूर्ण झालेले असे त्यांच्या अनुभवातून आलेला आहे. आज आपण अनेक जणांना भेटणार आहोत. या मंदिराचे नेमकं महत्व काय आहे, काय महती आहे, लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत, भाविक भक्तांच्या प्रतिक्रिया काय आहेत हे जाणून घेणार आहोत. प्रत्यक्ष या ठिकाणी श्री दत्तांची मूर्ती आहे. अतिशय सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी आहे. अनेक भाविक भक्त येत आहेत, त्यांच्या मनोकामना घेऊन येत आहेत, त्यांच्या इच्छा आकांक्षा, कारण देवताची कृपा असल्याशिवाय मनुष्य हा आपल्या आयुष्यामध्ये आनंदानं जगू शकत नाही. आज एक दादा आमच्या सोबत आहेत, तर नाव सांगा आपलं.
माझं नाव सुनील एकनाथ काकडे हे.
बर.
तळेगावचंच राहणार.
बर, काय सांगाल या विशेष मंदिराबद्दल?
या विशेष असं मंदिराचं महत्व आहे, इथून खाली हाताने कुणी गेलेला नाही. दुःखी होऊन येतो पण इथून खुशी होऊन जातो.
अच्छा, म्हणजे विशेष तुमचा वैयक्तिक अनुभव काय आहे?
वैयक्तिक माझा अनुभव असा आहे की आम्ही इथंच पहिले लहानपणी शेतामध्ये राबत असतो होतो. तर त्यावेळेस आम्ही देवाला विनंती केली, नोकरी जर लागली तर आम्ही इथं मंदिराचं काम करू. मग लगेच आम्हाला 2 वर्षामध्ये नोकरी लागली. नोकरी लागल्याच्या नंतर प्लॅनिंग आमचा जवळजवळ 30 वर्ष पहिला होता, पण आता काही वर्गणी करून काही पेमेंटचं हे करून आम्ही या ठिकाणी मंदिर बांधलेलं आहे. पण ज्या इथून किती जरी संकट जरी असलं किंवा दुःख असलं, पूर्ण बीड जिल्ह्याला पाणी राहायचं नाही, पण इथं पाणी राहते. इथलं बोर फक्त 160 फुटच आहे, 24 तास पाणी असते.
कुठे कुठे तुम्ही नोकरीला कुठल्या क्षेत्रामध्ये होता?
मी आर्मी मध्ये पुण्याला होतो, एक इंटरनॅशनल प्लेअर. इंटरनॅशनल यांच्यामुळे झालं.
अच्छा.
हा.
दादा एक आर्मीमध्ये होते, देशाची सेवा केली आहे, परंतु देवावरती प्रचंड भक्ती दादांची आहे. त्यांनी सांगितलं की मला नोकरी नव्हती, परंतु अतिशय मनोभावाने मी या ठिकाणी दत्तांकडे अशी आपल्या मनातील इच्छा हे बोलून दाखवली आणि तिथून पुढे 2 वर्षामध्ये मला नोकरी लागली. आणि हे जे मंदिर आपण पाहू शकतोय तर हे त्यांनी म्हणजे प्रयत्न करून ते बांधलेलं आहे. त्यांच्या शेतामध्ये त्यांनी ती जागा दान दिली अशी सुद्धा माहिती मिळालेली आहे. आपण पुढे ऐकतोय की आज दत्त जयंती सोहळ्यानिमित्त इथे बरेच भाविक भक्त आलेले आहेत, त्यांच्याकडूनही त्यांचा अनुभव आपण ऐकून घेणार. श्री दत्तांची सेवा करणारे महाराज आहेत, त्यांना आपण त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय महात्म्य आहे या मंदिराचं त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. महाराज स्वागत आहे तुमचं. काय महात्म्य आहे या मंदिराचं? आपण इथे सेवा करताय, किती वर्ष झाली?
41 वर्ष झाली.
बरं, बरं, हे मंदिर निर्माण होऊन किती वर्ष झालं?
41 वर्ष.
41 वर्ष झाले. काय नेमकी भाविकांची म्हणजे अनुभव आहे? श्री दत्तांची आज जयंती आहे विशेष करून किती भाविक येतात, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
इथं जो बी काही आपल्या अडी अडचणी मांडतील, जे काही नवस वगैरे बोलतील ते पूर्ण होत.
अच्छा, म्हणजे भाविकांच्या जे काही श्रद्धेने इकडे लोक येत आहेत, जे काही आपल्या मनात इच्छा घेऊन येत आहेत,
इच्छा घेऊन येतात, ते मनोकामना पूर्ण करतात.
बरं, आता आज विशेष सोहळा आहे दत्त जयंतीचा. काय तुम्ही तुमच्या या मंदिराच्या वतीने भाविकांसाठी काय सोय केलेली आहे? दरवर्षी काय कार्यक्रम घेताय? वर्षात किती घेताय?
वर्षात 2 कार्यक्रम घेतो.
बरं, काय असतात कार्यक्रम?
एक दत्त जयंती आणि एक गोकुळाष्टमी.
अच्छा, आज विशेष काय तुम्ही म्हणजे जे भाविक आले त्यांच्यासाठी काय सुविधा केल्या तिकडं? काय प्रसादाची सोय आहे किंवा धार्मिक कार्यक्रम काय आहे?
प्रसाद भरपूर आहे.
बर.
जेवण आहे.
अच्छा.
हा, फळ फ्रूट आहे.
बर, तर या मंदिराचे जे सेवा करणारे महाराज आहेत
आनंद मुनी राहेरकर.
आनंद मुनी
राहेरकर.
राहेकर, आनंद मुनी राहेरकर हे या मंदिराची सेवा करतात. इकडे सुद्धा आपण बघतोय बरेच भाविक भक्त आपल्याला दिसत आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, नाव काय आपलं?
बबन काकडे.
पण काय तुमचा अनुभव आहे? हे तुमच्या गावामध्ये मंदिर आहे, आज विशेष दत्त जयंती आहे, काय सांगाल?
हे जागृत देवस्थान आहे.
बर.
हा, हे कोणाला पण ते पाहून.
अच्छा, काय अनुभव आहे तुमचा स्वतःचा?
अनुभव म्हणजे मी स्वतः विहिरीत पडलो, काम चालू असताना मी पण वाचलेले 50-60.
बर बर. किती वर्षापासून इकडे येत आहे नेमकं काय?
90-91 पासून.
म्हणजे हे मंदिर 91 पासून आहे.
हा.
आणि गावाच्या जवळ आहे.
गावाच्या जवळ आहे.
कुठून कुठून लोक येतात या मंदिराला दर्शन?
भरपूर बीड जिल्ह्यातून सर्वत्र लोक येतात.
बरोबर.
महाराष्ट्रातून लोक येतात.
अच्छा, जवळपास महाराष्ट्रातून खास करून या मंदिराला भेट देण्यासाठी आणि अतिशय भावपूर्ण श्रद्धेने या ठिकाणी लोक येतात. इकडे एक मावशी आहेत, आपण त्यांनाही बोलणार आहोत. मावशी, नाव सांगा.
माझं नाव राधा बबन काकडे आणि हे आमच्या शेतामध्ये मंदिर आहे आणि या देवामुळे माझे 2-3 दिर सर्व्हिसला लागले. माझा मुलगा पण इंजिनियर आहे आणि सून पण इंजिनियर आहे. ह्या देवामुळे मी पण शिक्षिक आहे. तर असा आमचा अनुभव आहे.
अच्छा, म्हणजे तुमच्या शेतामध्ये हे मंदिर आहे, म्हणजे तुम्ही या मंदिराला जागा दिली का?
हा. हो हो, दान दिलेले आहे.
अच्छा, म्हणजे दान दिलेली आहे. मावशीने हे जे मंदिर ज्या ठिकाणी बांधलेलं आहे त्या मंदिराची जागा इथे दान दिलेली आहे. इकडे काही ताई आहेत, आपण त्यांनाही बोलणार आहोत. ताई, मला सांगा, काय अनुभव आहे तुमचा? तुम्ही या मंदिरामध्ये येतात म्हणजे विशेष करून दर्शन घेण्यासाठी, आज दत्त जयंती आहे, काय सांगा?
दर्शन घेण्यासाठी येत होतो.
बरं, काय अनुभव आहे तुमचा?
अनुभव आहे ना, असे माझं पण दुखत होतं, राहिले ते इथे आल्यापासून.
बरं. अच्छा, म्हणजे इथे आल्यापासून तुमची तब्येत ठीक आहे?
हो.
भाविक भक्तांच्या भावना आहेत की या मंदिरामध्ये आल्यापासून आमच्या आयुष्यात जे काही संकट आहेत ती संकट बरीचशी दूर झालेली आहेत. हे त्यांचे बोलके अनुभव आहेत, आपण प्रत्यक्ष बघू शकतोय. इकडे काही मावशी आहेत, आपण त्यांनाही बोलतोय. मावशी, काय नाव सांगा?
संगीता पिंगळे.
पण काय अनुभव आहे मावशी, तुम्ही आज दत्त जयंतीच्या निमित्तानं इकडे दर्शनाला आलात?
चांगलं वाटतं.
बर बर.
एकदम शांत वातावरण हे चांगलं वाटतं. देव देव प्रसन्न झाल्यासारखे वाटते.
अच्छा, काय म्हणजे तुमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये काय अनुभव आहे तुमचा?
अनुभव आहे ना, सगळे अनुभव आले.
बरं, काय अनुभव आहे तुमचा? म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये आलेला आहे.
हो.
कुठून आलात तुम्ही?
बीड ग्राम शिकवले.
बीड. अच्छा, म्हणजे बीडमधून इकडे आलात. बीडपासून साधारण 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे आणि काही भक्त जे आहेत ते बीडमधून आलेत, काही इकडे आम्ही ऐकले किंवा मुंबई पुण्यातून सुद्धा अनेक भक्त या मंदिरासाठी म्हणजे या मंदिराला भेट देत असतात. विशेष करून दत्त जयंतीचा सोहळा आणि वर्षातून असे 2 कार्यक्रम या ठिकाणी साजरे होतात. त्या कार्यक्रमाला इथे भाविक येत असतात. आपण पुढेही काही लोकांना ऐकणार आहोत. श्री दत्तांचे अनेक अवतार आहेत. आपण पाहू शकतो की आपण बऱ्याच भागामध्ये गेल्यानंतर त्रिमुखी दत्तात्रय हा प्रकार आपल्याला दिसतो, एकमुखी दिसतो, परंतु आज आपण ज्या ठिकाणी आहोत तळेगाव या ठिकाणी, तर या दत्तांचा प्रकार म्हणजे त्या मूर्तीचा प्रकार काय किंवा त्याची विशेष अशी जडणघडण काय आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मला सांगा, आपण प्रत्येक ठिकाणी विविध दत्तांचे प्रकार बघतोय, या मंदिरातील जे दत्तांची मूर्ती आहे किंवा या ठिकाणचे जे दत्त आहेत ते काय विशेष काय आहे?
या मंदिराची विशेषता म्हणजे असं आहे की हे जे दत्तात्रय प्रभूंचं ठिकाण आहे हे अनुभवपंथीय जे अनुयायी आहेत, ते महानुभाव पंथीय जे अनुयायी जे महानुभाव पंथाची उपासना करतात, त्या महानुभाव पंथामध्ये साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी जे पंचकृष्ण निरूपण केलेले आहेत, त्या पंचकृष्णामध्ये हे जे श्री दत्तात्रय प्रभू आहेत हे आद्य आहेत त्याला. म्हणजे आमचे गोसावी निरूपण करताना सांगतात की महादेसा एक विदुषी त्यांच्या सन्निधानात आहे श्री चक्रधर स्वामींच्या. तर ती विदुषी सर्वज्ञांना प्रश्न विचारते की बाबाजी, हा जो आपण मार्ग स्थापन केलेला आहे या मार्गाला सुरुवात कोण आहे, आदकारण कोण आहे? तर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सांगतात, बाई, या मार्गाशी श्री दत्तात्रय प्रभू आदकारण. आणि इतरत्र आपण पाहतो तर दत्तात्रय प्रभूंचे तीन मुखाची मूर्ती आपल्याला इतरत्र मंदिरामध्ये स्थापन केलेली दिसते. आणि हे जे महानुभावपंथी आहेत हे तीन मुखाच्या दत्ताच्या मूर्तीची उपासना करत नसून एकमुखी दत्ताच्या मूर्तीची उपासना करतात. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी जे पंचकृष्ण निरूपण केले त्या पंचकृष्णापैकी हे पहिले कृष्ण आहेत, म्हणजे श्री दत्तात्रय प्रभू. आणि म्हणून महानुभावपंथीय इतरत्र त्रिमुखी दत्ताची पूजा न करता एकमुखी दत्ताची पूजन करतात.
अच्छा, आपण ज्या ज्या ठिकाणी जातो श्री दत्तांच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी त्रिमुखी दत्तात्रयांचं मंदिर आपण बघितलेलं आहे, परंतु आपण आतमध्ये मूर्ती बघितलेली आहे, ती मूर्ती एकमुखी दत्ताची आहे. आणि महाराजांनी त्या मूर्तीचं विशेषण सांगितलेलं आहे किंवा एकमुखी का आहे, महानुभाव जो पंथ आहे तो पंथ का या मूर्तीची सेवा करतो, या मागचा इतिहास किंवा पुरातन काळातील जे महत्व आहे हे सुद्धा महाराजांनी यावेळी सांगितलेलं आहे. News 23 Express साठी मी महादेव सवाई, धन्यवाद.